Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा हा ब्लॉग रेशमीच्या बर्थडे निमित्त असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. चाललो आता मी बर्थडेला.
ये ये तू ये या.
सगळेजण आलेत बर्थडेला. अय, मी नवीन सलून बघितलं आता, तिथे काप केस. डायरेक्टच.
तिथंच.
शॉर्टकट नको.
या बोलल्या म्हणून पहिले मी यांना बोलवते.
या शॉर्टकट मध्ये करून घ्या आरती. खूपच गरम होतोय.
आता कंटाळतात ना, म्हणून आम्ही शॉर्टकट की वापरली आहे.
लहान पोरांपेक्षा मोठी माणसं कंटाळतात.
मी दरम्यान आहे जास्त.
पुरुष मंडळी बघा.
त्याचा बघ काय.
बाबा.
बाबा, याच्याकडे बघ. तो विचार करते मला नाही घेतला.
ए, ह्याला का नाही घेतला?
पुढच्या वर्षी बघा.
याला पण घ्या.
जाऊया आपण. आपण इथं उभं राहिला काकीच्या बद्दल.
रेशमीची त्याबद्दल घेता येते किंवा नाही खुर्ची ती बारीक आहे.
नाही.
काय कापूया.
हा, घ्या. अरे पहिले बोला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Reshmi. Happy birthday to you.
खूप वेळ झाला काढून. बरोबर तो बघते रेशमी बघते.
फोटो बघा.
हा, हिला भारी आहे रे यार. मस्त झालं.
ही नवीन काढली.
जर ए थोडा थोडासा.
मामा बरं मामा खाली बस, खाली बस.
कोणाला?
बाबा.
ए बघ तिकडे बघ तिकडे बघ तिकडे.
इकडे बघ. बंड्या, ए बंड्या, ए बंड्या, बंड्या, इकडे.
बंड्या
मामा हल्ला.
आता हल्ला हल्ला बोलू नका.
गॉगल रात्रीचा काय करायचंय? खांदा. चला लाईन लावले, लाईन गिफ्ट द्यायला.
बाबू ते बघ, ते बघ तिकडे बघ.
तू आवाज दे आणि काढ.
हा चला, तुमचा झाला असेल तर ते त्यांचा घ्या आणि पोरं उभी आहेत लाईनला.
झाला दादा.
प्रेझेंट घ्या चला.
लग्नाचा पैसे.
प्रेझेंट द्यायला उभे आहेत.
बंड्या, ए बंड्या.
प्रेझेंट द्यायला उभे आहेत. ए चला चला ए.
ए गिफ्ट.
अरे मामा उभा राहा.
रेशमी काकी भारीच काढले.
बघू दे. अरे भारी.
रेशमी इकडचा फोटो आहे.
ते भाऊकडा तर चांगला उभा राहील.
बंड्या.
नाही छान काढले.
हा चल चल चालू चल परत परत.
हो होती ना ती तेवढी दाढी. प्रेग्नेन्सीचा आहे तो.
यांचे फोटो.
सानू ए सानू, पण एक आहे तुला मी त्याच्यावर सर्वात भारी कारण सांगू, तुझ्या आईला कंटाळा येतो तुझी केस विंचरा. आपला म्हणणं क्लिअर कट आहे. ते
आरवली आरवली बघा काय काढलंय. ए ए ऐका रे, आरवली काढलेला आहे you and मी. आणि हे आरवी आरा बोलत होती, आरवी कडून तिने मला सांगितलं you are cute, thank you so much, you are cute, thank you. कोणतरी बोललं मला cute.
Next next.
तिने मला अमेझिंग आंट असं काय म्हणतात ते?
अच्छा. काकी.
अशी पदवी दिलेली. You are special aunt, thank you so much, thank you.
नाही तो राहत नाही. आणि हिचा सानूचा घे.
सानू दे, सानूकडनं गिफ्ट दाखव.
सानूने मला वन पीस वाली काकी बनवलेला आहे.
पण हा फोटो तुझा आठव, रिमाइंड कर.
ब्लू कलरचा वन पीस, अतिशय अ, सुंदर ड्रॉइंग बनवलेली आहे. Thank you so much. आता ड्रॉइंग मास्टर होणार आहे ती.
ए, तू काय दिलं आईला? झाड कुठे तुमचं झाड? राहू दे. मी नाश्ता करायला बसतोय आता. केक पार्टी आहे आणि वडापाव, समोसा.
नाही त्याला कसं येतात?
पहिला आज आम्ही केक खाऊन घेतोय आणि केक खायला व- वडापाव खायला बसलो तर केक राहून जातो आमचा.
आज जात नाही, आज जात नाही.
मोठी हा, मग तुमच्या वाटणीचा ठेवते केक तसाच.
पहिला ते खाणार.
गोड पहिले खावा आणि मग तिखट खाल्लं ना बरं वाटतं.
हा, हे खातच नाही. हे बघा किती खाल्ला.
ए, तुम्हाला वडापाव मध्ये चटणी पाहिजे काय? सुकी सुकी चटणी आणि समोसा.
मामी, तुम्हाला चटणी बनवून मला नको चटणी. तुम्हाला चटणीचा
मस्त. हे आमचे ते सचिन म्हणून जे आहेत त्यांच्याकडचे समोसे आणि वडापाव भारी असतात.
ए, चालू आहे.
ए पुष्पा.
पण तो मागं बघते, पुढे त्याच्याकडे जाते.
तुम्ही वाटत नाही ना.
हाय, हॅपी बर्थडे.
हॅपी कसं केलं सांग.
काय काय झालं रक्षो?
कशा केलं?
ए रक्षू.
Happy birthday to you.
तो असाच झोपणार.
कशा कापला केक? केक कशा कापला?
बघ.
बाय गाईस.
करावं.
Bye guys.
ही गाडी घेतात ना ही
टाटा बोल, टाटा. सोनू, सोनू फॅन कसा फिरतो?
एखादे चुकून राहिली तर त्याच्यानी रात्री चोर चोरी
दादा, दादा,
पकडलं मी.
गेलेला पकडणार नाही त्या गाडीवर.
ए हा कोण खाणार आहे?
चारशे
केक केक.
आणि त्याच्या
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.